जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. मी दिलीप जगताप, जिल्हाध्यक्ष, बहुजन समाज पार्टी, सातारा जिल्हा. दहा नोव्हेंबरला परभणी येथे एका समाजकंटकानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या भारताचे राज्यघटनेचे शिल्पकार, संविधान निर्माते त्यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाची प्रतिकृती असणाऱ्या एका छोट्याशा पुतळ्याची विटंबना केलेली आहे. म्हणजे त्याची तोडफोड केली आणि त्याची विटंबना केली. ही त्याची कृती पूर्णपणे मनुवादी स्वरूपाची आहे आणि हे सरकार आल्यापासून वारंवार अशा पद्धतीच्या घटना घडत आहेत, परंतु त्याला कुठल्याही स्वरूपाचं आळा घालण्याचं काम या सरकारकडून केलं जात नाही, किंबहुना त्याला पाठीशी घालण्याचं काम केलं जातंय. कारण त्या घटना वारंवार घडतात त्याचं कारणच हे आहे, त्यांना जर कठोर शिक्षा झाली असती तर ह्या वारंवार घटना ह्या लोकांनी केल्या नसत्या. आज तो मनुवादी आरोपी सापडलेला आहे, त्याच्यावर कारवाई करणार आहोत असं एस पींनी सांगितलेलं आहे, परंतु एस पींचं असं मत आहे की तो मनोरुग्ण आहे. तर आमचं असं मत आहे की तो मनोरुग्ण नाही, तर तो मनुवादी आहे आणि अशा पद्धतीचं कृत्य करणाऱ्याला मनोरुग्ण म्हणून घोषित करायचं म्हणजे एक कायद्यातील पळवाट शोधून काढायची आणि त्यांना पाठीशी घालायचं, अशा पद्धतीचं कटकारस्थान सरकारच्या माध्यमातून केलं जात आहे असा एक प्रकारे संशय आमच्या मनामध्ये आहे. कारण हे सरकार आल्यापासून संविधानाच्या प्रती जाळ जाळणं, त्याच्यावर कोणतीही कारवाई ठोस अशा पद्धतीची केली जात नाही किंवा संविधानाची विटंबना केली जाते, वारंवार संविधान निर्मात्याचे पुतळे त्याची तोडफोड केली जाते आणि संविधान विरोधी वक्तव्य वारंवार ह्या देशामध्ये करण्याचं काम हे एक प्रकारे एका माध्यमाच्या माध्यमातर्फे चालू आहे. तर ह्या सगळ्याला आळा बसला पाहिजे. आमचं मत असं आहे की ह्या सरकारनं तो जो सापडलेला मनुवादी आहे, शुद्ध बुद्धीचा आहे, हुशार आहे असं आमचं मत आहे. कारण त्यानं फक्त संविधानाची प्रतिकृती तोडफोड केलेली आहे, इतर कुठेही त्यानं तोडफोड केलेली नाही. याचा अर्थ तो जाणीवपूर्वक त्याचा विरोधी आहे. हे कृत्य करायला कुणीतरी एखादी संघटना, कुणीतरी एखादं शासनकृत कुणीतरी व्यक्ती असं त्याच्या पाठीशी असणार आहे. त्याशिवाय एवढं मोठं धाडस कुठलाही माणूस सामान्य करणार नाही.
त्यामुळं बहुजन समाज पार्टी सातारा जिल्ह्याच्या वतीनं आम्ही निवेदनाद्वारे सरकारला सांगू इच्छितो की अशा पद्धतीच्या ह्या समाजकंटकांना देशद्रोहाचे गुन्हे दाखल करून त्यांना जास्तीत जास्त शिक्षा झाली पाहिजे, जेणेकरून हे पुन्हा अशा पद्धतीचे कृत्य केले करण्याचं धाडस ह्या देशातला कुठलाही माणूस करणार नाही. अशा पद्धतीचं निवेदन आम्ही सातारा जिल्ह्याच्या वतीनं कलेक्टर साहेबांकरवी सरकारला केलेलं आहे. जय हिंद, जय भारत, जय भीम.